नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर या ठिकाणी तुम्ही डोसा बघू शकताय, किती कुरकुरीत तयार झाला आहे. तर हा डोसा आपण रेशनच्या तांदळापासून बनवलेला आहे. तर डोसा बनवताना बऱ्याचदा तो फाटतो, कुरकुरीत होत नाही किंवा मग त्याला असा छान रंग येत नाही. तर आज त्यासाठी मी खास टिप्स तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत, जेणेकरून तुमचा डोसासुद्धा अगदी परफेक्ट तयार होईल. तर एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला तीन वाटी रेशनचे तांदूळ घ्यायचे आहे. प्रमाणासाठी कुठलीही वाटी तुम्ही घरातली सेट करून घेऊ शकतात. त्याच वाटीने मोजून मी या ठिकाणी अख्खे पांढरे उडीद घेतले आहे. असे पा अख्खे पांढरे उडीद नसतील तर तुम्ही आपली उडदाची डाळ घेतली पांढरी तरीही चालेल, तेही आपण यामध्ये टाकून घेऊयात. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव वाटी चना डाळ टाकून घ्यायची आहे. चना डाळ टाकल्यामुळे या डोस्यांना रंग चांगला येतो. त्याचबरोबर एक चमचा आपल्याला यामध्ये मेथीचे दाणे टाकायचे आहे. मेथीचे दाणे टाकल्यामुळे हे पीठ फर्मेंट व्हायला मदत होते. हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करायचे आणि मग स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. यामध्ये पुरेसं पाणी टाकायचं आणि कमीत कमी चार ते पाच तासासाठी आपल्याला या डाळ व तांदूळ भिजत घालायचे आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, एक पाच तास झालेले आहे, डाळ व तांदूळ छान फुललेले आहे. आता यामधलं महत्त्वाची टीप म्हणजे हे जे पाणी आहे आपण डाळ भिजवल्याचं ते आपल्याला फेकायचं नाही आहे, याचा वापर आपण डाळ वाटण्यासाठी करणार आहोत. आता हे डोसे कुरकुरीत व्हावे यासाठी त्याच वाटीने मोजून आपल्याला कांदे पोह्यांचे जे पोहे असतात ते घ्यायचे आहे. स्वच्छ धुवून थोडंसं पाणी टाकून आपल्याला पाच मिनिटासाठी हे भिजत घालायचे आहे. यामुळे आपला डोसा कुरकुरीत व्हायला मदत होते. आता बॅचेसमध्ये आपण हे मिक्सरवर फिरवून घेणार आहोत. तर हे बॅटर अतिशय असं बारीक करायचं, थोडीही डाळ तांदूळ यामध्ये राहू द्यायचे नाही, नाहीतर ज्यावेळी आपण तव्यावर डोसे लावतो तेव्हा आपलं डोसा फाटू शकतो. त्यामुळे अगदी बारीक आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. वाटत असताना मात्र हेच पाणी आपल्याला डाळ तांदळाचं वापरायचं आहे, हे लक्षात असू द्या. त्यामुळे आपलं हे पीठ छान फर्मेंटसुद्धा होतं. अगदी मी असं बारीक दळून घेतलेलं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला हे फर्मेंट करायचं आहे ते भांडं थोडं मोठं घ्यायचं, कारण हे पीठ फुलून चांगलंच मोठं होतं. राहिलेले सर्व डाळ व तांदूळ आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. तर वाटत असताना बघा, खूप जास्त पातळ आपल्याला हे पीठ करायचं नाही आहे, नाहीतर मग आपले डोसे व्यवस्थित तव्यावर लागले जात नाही. खूप घट्टही ठेवू नका आणि खूप पातळही करू नका. आता भिजवलेले पोहे आणि राहिलेले डाळ तांदूळ एकत्र करून मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. याला चांगलं आता मिक्स करायचं आहे. हवं तर तुम्ही या स्टेजला यामध्ये मीठ टाकून हे फर्मेंट करायला ठेवू शकतात, पण मी यामध्ये मीठ टाकणार नाही आहे. उन्हाळ्यामध्ये कमीत कमी आठ तास आणि हिवाळा असेल तर बारा ते चौदा तास हे पीठ फर्मेंट व्हायला वेळ लागतो आणि मीठ टाकल्यामुळे अजून लवकर हे फर्मेंट होतं. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आधी आणि मग झाकण ठेवायचं आणि रात्रभरासाठी मी हे असंच फर्मेंट होण्यासाठी ठेवून देणार आहे.
आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघूयात किती फुललेलं आहे पीठ. बघा, मस्त फर्मेंट झालेलं आहे. डाळ व तांदळाचं प्रमाण योग्य घेतल्यामुळे या पिठाला चव खूप छान येते आणि परफेक्ट असे डोसे आपले तयार होतात. आता हे फर्मेंट झालेलं पीठ चांगलं मिक्स करायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही कितपत घट्ट आहे हे. खूप घट्टही ठेवू नका आणि खूप पातळही करू नका, ही महत्त्वाची टीप आहे. आता यातलं थोडं पीठ मी बाजूला काढलं आहे, कारण मी एका वेळी सगळे डोसे करणार नाही आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. इथे ही महत्त्वाची टीप आहे, थोडंसं पीठ चांगलं फेटून घ्या एखाद मिनिटासाठी आणि मग डोसे तयार करायला घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तवा कोणता घ्यायचा, तर मी या ठिकाणी नॉनस्टिक तवा घेतला आहे. तुम्ही कास्ट आयर्नचा तवा किंवा लोखंडाचा तवाही घेऊ शकता. तवा चांगला कडकडीत गरम करायचा सुरुवातीला. यावर थोडंसं दोन तीन थेंब तेल आणि थोडंसं पाणी टाकून तव्याचं टेम्परेचर आपल्याला कमी करून घ्यायचं आहे आणि मग बॅटर टाकायचं आहे. अजिबात तव अशा प्रकारे तवा तुम्ही गरम करून घेतल्यामुळे तुमचा डोसा फाटणार नाही किंवा एकसारखा तयार होईल. एकदा डोसा आपण असा चांगला व्यवस्थित स्प्रेड केला की मग गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करायची आहे. डोसा करताना नेहमी गॅसची फ्लेम हाय किंवा मीडियम ठेवा, म्हणजे डोसा तुमचा व्यवस्थित भाजला जातो आणि त्याला रंगसुद्धा एकसारखा येतो. आता बऱ्याचदा तवा काय होतो, मधोमध गरम होऊन जातो आणि बाजूला तो पाहिजे तेवढा गरम झालेला नसतो, त्यामुळे असा तवा थोडा तुम्ही हाय फ्लेमवर असा फिरवून घ्यायचा, म्हणजे तो सगळीकडून व्यवस्थित डोसा भाजला जातो आणि रंगसुद्धा छान येतो. समजा तुम्हाला डोस्याचा अजून गोल्डन रंग यावा असा वाटत असेल किंवा चणा डाळ तुम्हाला टाकायची नसेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा बॅटर करताना साखर टाकली तरीही या डोस्याला खूप छान रंग येतो. ही टीप वापरून तुम्ही एकदा डोसा करून बघा, खूप छान तयार होतो. पुन्हा डोसा तयार करायचा असेल दुसरा की प्रत्येक वेळेला आपल्याला या त तापलेल्या तव्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि कॉटनच्या रुमालाने ते पाणी पुसून मग दुसरा डोसा लावायला घ्यायचा आहे, म्हणजे आपला डोसा एकसारखा स्प्रेड होतो आणि फाटत नाही. तर ह्या खूप साऱ्या टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत. तुम्हीसुद्धा असा डोसा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्यामुळे डोसे अगदी परफेक्ट तयार होतात आणि हा रेशनच्या तांदळाचा डोसा आहे असं कोणी म्हणणारसुद्धा नाही, एवढा चविष्ट हा डोसा लागतो. तुम्ही दुसरा डोसासुद्धा बघू शकता किती परफेक्ट तयार झाला आहे. तुम्हाला माझ्या ह्या रेसिपी आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा.